48 तासांमध्ये 5 राशींचा सुरू होईल सुवर्णकाळ. गजकेसरी राजयोगाचा मिळेल भरपूर लाभ आणि यश. लक्ष्मी ठोठावेल दार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा एकमेव ग्रह आहे जो सर्वात वेगाने फिरतो आणि एका राशीत सुमारे 2.5 दिवस राहतो. अशा परिस्थितीत चंद्र कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी युती किंवा दृष्टिकोन निर्माण करतो, ज्यामुळे शुभ आणि अशुभ राजयोग निर्माण होतात. होळीच्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 12:56 चंद्र कन्या राशीत भ्रमण करत आहे. त्यामुळे तो 17 मार्च रोजी पहाटे 1:15 वाजेपर्यंत तेथेच राहील. अशा परिस्थितीत गुरुग्रह वृषभ राशीत असतो, त्याची दृष्टी चंद्रावर पडत आहे, ज्यामुळे गजकेसरी राजयोग निर्माण होत आहे. अशा परिस्थितीत पुढील 54 तास काही राशींच्या लोकांचे भाग्य उजळू शकतात. या काळात केलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला मोठे यश मिळू शकते. चला तर जाणून घेऊया त्या भाग्यवान राशीबद्दल. वृषभ राशी. या राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग तयार होत आहे. या राशीच्या लग्नाच्या घरात गुरु विराजमान आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदच आणू शकतो. या राशीच्या लोकांसाठी वाहन, जमीन, मालमत्ता, घर इत्यादी खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. या राशीच्या लोकांमध्ये नेतृत्व कौशल्य वाढेल, ज्यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी सोपवता येईल. तुमच्या कुटुंबासह चांगला वेळ जाईल. मिथुन राशी. गजकेसरी राजयोग मिथुन राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येणार आहे. हा राजयोग या राशीच्या चौथ्या घरात रचला जात आहे. अशा परिस्थितीत या राशीचे लोक सुख आणि संपत्तीसह वाहने, घरे, भूखंड इत्यादी खरेदी करू शकतात. या राशीच्या लोकांचा त्यांच्या पालकांबरोबर चांगला वेळ जाईल. चंद्राच्या स्थितीनुसार पालकांचे आरोग्यही चांगले राहणार आहे आणि जीवनात आनंद येईल. सिंह राशी. या राशीत दुसऱ्या घरात गजकेसरी राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. धनाच्या घरात या राजयोगाच्या निर्मितीमुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. यासह तुम्हाला कर्जातून मुक्तताही मिळू शकते. जीवनात आनंद येऊ शकतो. जर तुम्ही शेअर बाजारात पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळू शकते. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. कन्या राशी. या राशीच्या लग्नाच्या घरात चंद्र बसला आहे. अशा परिस्थितीत गजकेसरी राजयोग या राशीच्या लोकांसाठी भरपूर पैशासह प्रत्येक क्षेत्रात अपार यश देऊ शकेल. तुम्ही स्वतःकडे अधिक लक्ष द्याल, ज्यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये अनेक बदल दिसतील. पैसे मिळण्याची देखील शक्यता आहे. कर्क राशी. हे देवगुरूचे उच्च राशीचिन्ह आहे आणि चंद्र या राशीचा स्वामी आहे. अशा परिस्थितीत गजकेसरी राजयोग या राशीच्या लोकांसाठी फक्त आनंदच आणू शकतो. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. यासह अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. यासह तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. जीवनात फक्त आनंदच असू शकतो. तसेच तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. मित्रांनो, आमची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.